लाखो रुपये खर्च करून पालिकेने उभारले खाजगी जागेत शौचालय, तत्कालीन लोकप्रतिनिधी आणि अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी. खोपोली नगर परिषदेच्या निधीतून लाखो रुपये खर्च करून बांधलेली शौचालयाची इमारत बौद्ध पौर्णिमेची शासकीय सुट्टी असतानाही पालिकेने जमीनदोस्त केल्याची धक्कादायक घटना उघड झाल्यानंतर पालिकेच्या विरोधात संताप व्यक्त होत असताना पालिकेने खाजगी जागेत शौचालय उभारल्याचे समोर आले आहे. दोन हजार वीस मध्ये शौचालय उभारण्यात आले असून चार वर्षानंतर एका खाजगी ट्रस्टने दावा केल्याने चर्चांना उधाण आले आहे. खोपोली नगर परिषदेच्या निधीतून सम्राट अशोक नगरमध्ये लाखो रुपये खर्च करून बांधलेली शौचालयाची इमारत नगर परिषदेच्या बांधकाम विभागाने जमीनदोस्त केल्याची धक्कादायक घटना गुरुवारी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास घडली. बुद्ध पौर्णिमेची शासकीय सुट्टी असतानाही शौचालय तोडल्याने मनसेचे पदाधिकारी आक्रमक झाले होते. माउंटन व्ह्यू सोसायटी समोर दोन हजार वीस मध्ये चार शीटचे शौचालय बांधण्यात आले होते. शौचालयाशेजारील जागेवर सध्या मोठ्या प्रमाणात माती भराव सुरू आहे. गुरुवारी बुद्ध जयंतीची शासकीय सुट्टी असतानाही बांधकाम विभागाने अंधाराचा फायदा घेत शौचालय जमीनदोस्त केले. या घटनेची माहिती मिळताच मनसेने आक्रमक पवित्रा घेत मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांना जाब विचारण्यासाठी पालिकेत धाव घेतली. मात्र मुख्याधिकारी पाटील कार्यालयात नसल्यामुळे बांधकाम अभियंता अनिल वाणी यांची भेट घेऊन मनसेने चौकशीची मागणी करत आंदोलनाचा इशारा दिला होता. पारखे रिसर्च इन्स्टिट्यूट पुणे यांनी मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांना पत्र दिले असून तोडण्यात आलेले शौचालय आपल्या जागेत असल्याचा दावा केला आहे. जर ही जागा खाजगी होती तर पालिकेने या जागेत शौचालय बांधले कसे? ठराव कुणी घेतला? अनुमोदन कुणी दिले? पालिकेचे अभियंते काय करत होते? असे अनेक प्रश्न उपस्थित होत असून या प्रकरणात दोषी असणारे तत्कालीन लोकप्रतिनिधी आणि संबंधित अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करून चौकशी करण्याची मागणी खोपोलीकरांकडून केली जात आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.